नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये 5 असे आमदार जे सर्वाधिक मतांनी विजयी झालेले आहेत. 5 नंबरला येतात आशुतोष काळे. आशुतोष काळे हे कोपरगाव मतदारसंघाचे आमदार असून ते 1,24,624 मतांनी विजयी झालेले आहेत. आशुतोष काळे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असून ते 5 नंबरला येतात. त्यानंतर 4 नंबरला येतात ते म्हणजे दिलीप बोरसे. दिलीप बोरसे हे बागलाण विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत व ते भाजप पक्षाचे आहेत. त्यांना 1,29,297 मतांचे मताधिक्य मिळाले आहे. त्यानंतर 3 नंबरला येतात ते म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असून ते माजी मंत्री सुद्धा आहेत. ते परळी विधानसभा मतदारसंघातील आमदार आहेत व ते 1,40,224 मतांनी विजयी झालेले आहेत. त्यानंतर येतात ते म्हणजे शिवेंद्रसिंहराजे भोसले. शिवेंद्रसिंहराजे भोसले हे सातारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार असून ते भाजप या पक्षाचे आहेत. ते 1,42,124 मतांनी निवडून आलेले आहेत. मित्रांनो, 1 नंबरला कोण आहे हे जाणून घेण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. 1 नंबरला आहेत काशीराम पावरा. काशीराम पावरा हे शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार असून ते भाजप पक्षाचे आहेत. त्यांना 1,25,944 मताचे मताधिक्य मिळाले आहेत व ते महाराष्ट्रातील सर्वात मताने जिंकलेले आमदार आहेत. मित्रांनो, अनेकांना वाटले असेल की या लिस्टमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस किंवा कोणी बडा नेता 1 नंबरला असेल, पण काशीराम पावरा हे भाजपचे जे आमदार आहेत ते तब्बल 1,25,944 मतांनी निवडून आलेले आहेत. मित्रांनो, या निवडणुकीत भाजपला 132 जागा, शिवसेनेला 57, राष्ट्रवादी काँग्रेसला 41, तर महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना 20, काँग्रेसला 16, त्यांना राष्ट्रवादीला 10 जागांवर विजय मिळवता आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये काशीनाथ पावरा हे 1 नंबरचे मताधिक्य निवडून आलेले उमेदवार असून शिवेंद्रराजे भोसले, धनंजय मुंडे, दिलीप बोरसे, आशुतोष काळे हे टॉप 5 आमदार आहेत जे सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्यानंतर 6 नंबरला आहेत ते एकनाथ शिंदे, 7 नंबरला चंद्रकांत पाटील, 8 नंबरला सुनील शेळके, 9 नंबरला प्रताप सरनाईक, 10 नंबरला केवलराम काळे अशी नेत्यांची लिस्ट आहे. मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा पहिला नंबर. मित्रांनो.